नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. वाढदिवस मग तो एखाद्या व्यक्तीचा असो वा लग्नाचा असो, नेहमीच खास असतो, नाही का? त्यातही लग्नाचा वाढदिवस किंवा सहज बोली भाषेत म्हणायचं झालं तर मॅरेज अॅनिव्हर्सरी हा एक उत्तम दिवस आहे एखाद्या जोडप्याचे प्रेम साजरे करण्याचा. सांगोला तालुक्यासह परिसरातील तमाम कष्टकरी, दीनदलित, भटक्या व वंचित उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी अहोरात्र झगडणारे आपले निस्वार्थी प्रामाणिक बहुजन नेते आदरणीय बापूसाहेब व प्रतिकूल परिस्थितीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे साथ देणाऱ्या आपल्या अर्चनाताई ठोकळे या उभयतांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे. त्यांच्यासाठी ह्या चारोळी. हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंफलेले, लग्न संसार आणि जबाबदारीने फुललेले, आनंदाने नांदो संसार तुमचा, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाती जन्मोजन्मींची, नाती जन्मोजन्मींची परमेश्वराने जोडलेली, दोन जीवांची प्रेम भरल्या रेशीम गाठीत अलगद बांधलेली, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्यातील अतूट आणि अनमोल क्षण, लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही दोघं एकमेकांबरोबर खूप छान दिसता, जसे मेड फॉर ईच अदर. आदरणीय बापूसाहेब व अर्चनाताई, तुम्हा दोघांना खूप प्रेम आणि आनंद मिळो ही मनापासून सदिच्छा. Happy wedding anniversary. आपल्या मोबाईलवरती ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या बहुजन क्रांती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या हक्काचं चॅनल बहुजन क्रांती न्यूज.